अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी काही सेवा करत असतो. आर्थिक अडचणी प्रत्येकाच्या संसारात आपल्याला कधी ना कधी आर्थिक अडचणींना सामना करावा लागतो. आता आर्थिक अडचण म्हणजे काय, येणारी घरातली जी लक्ष्मी आहे ती स्थिर नाही आहे किंवा आलेली लक्ष्मी कधी कुठल्या मार्गाने जाते कळत नाही. अर्थात येण्याचा जो मार्ग आहे तो खूप कमी आहे, एक किंवा दोन व्यक्ती कमवतो, पण जाण्याचे असंख्य मार्ग आहे. तसं पाहायला गेलं तर संसारिक आयुष्यात सकाळी उठल्यापासून दूधवाले काका येतात, त्यांचे पैसे असतात, म्हणजे सुरुवातच दिवसाची सुरुवात ही पैशाने होते. आणि आपण सर्वसामान्य महिला आपण काय करतो, पैशाची बचत करत असतो, तेवढ्यात तेवढा आपला संसार सुखाचा करण्याचा प्रयत्न करत असतो. पण कधी कधी असं होतं की नेहमी तुम्हाला सांगत असतं की माता लक्ष्मी चंचल आहे, ती आज आहे तर उद्या नाही, आज खूप चांगलं आहे मा माझं तर उद्या ते कसं राहील मला माहिती नाही. पण चांगल्या परिस्थितीत पण जर मी उतमात केला, मी माझा माज केला, मी नको ते पैसे एका भलत्या ठिकाणी घालवले, स्वतःचीच मजा केली मी, तर अशा वेळेस माझ्याकडे काय लक्ष्मी येणार आहे? ती एकदा निघून गेल्यावर ती माझ्याकडे कधीच नाही येणार. पण मी आलेली लक्ष्मी व्यवस्थित ठेवली. बघा, लक्ष्मी एकदम अशी मोकळी पण नाही करायची की घ्या करा मजा करा काय करायचं करा, पण ती खूप आवळून पण नाही ठेवायची. लक्ष्मी ही चंचल आहे, तिला तिच्याप्रमाणे जाऊ द्यायचं. म्हणजेच काय, थोडं पैसे पण साचवायचे, थोडं दानधर्मात पण थोडेसे आपण घालवू शकतो. दानधर्म म्हणजे काय, एखाद्या गरीब व्यक्तीला खाऊ घालणं, त्याला गरज आहे त्याला देणं, आपल्याकडनं जेवढं होईल तेवढं करणं. त्याच्याबरोबर घरातल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या पण आपण व्यवस्थित करणं. पैसा जेव्हा तुम्ही आवळून ठेवता, खूप पैसा येतो खूप पैसा येतो पण काहीच उपभोग नाही घेत, असे बरेच लोक आपण बघत असतो की आहे त्या त्यांच्याकडे भरपूर आहे पण काहीच कामाचे नाही. आपण काय एवढं आहे काय करतो हा. आणि काही लोकांकडे काही नाही पण ते अमाप पैसे खर्च करतात. अशा वेळेस आपण काय करत असतो, अशा वेळेस माता लक्ष्मी तुमच्याकडे नाही राहणार. तुम्ही कितीही तुम्ही कुंकुमार्चन केलं किंवा कितीही तुम्ही दुसरी सेवा केली, दररोज जरी तुम्ही आपण महालक्ष्मीची जी काही सेवा करतो, कुंकुमार्चन असेल किंवा बाकीच्या ज्या काही सेवा असेल त्या जरी आपण करतो आणि जर तुम्ही असंच तुमचे कर्मकांड चालू असले तर लक्ष्मी नाही टिकणार. पण तुम्हाला माहिती आहे का, ज्याच्या घरात माता लक्ष्मीबरोबर भगवान विष्णूंची आधी सेवा केली जाते त्या घरातून माता लक्ष्मी कधीही जात नाही. आता एकदम अवाढव्य खर्च करायचा, नको त्या गोष्टीत पैसा खर्च करायचा आणि इकडे भगवान विष्णूंची सेवा करायची, असं होणार नाही. लक्ष्मी समोर नेहमी झुकून राहायचं राहतं. तुम्हाला माहिती आहे, आपण खूप असे लोक पाहिले आहे की काय त्यांचे दिवस बदलतात, काय त्यांचं चक्र बदलतं. आपणही त्यांच्याबद्दल बोलत असतो, बापरे काय वेळ होता याचा, काय वेळ होती या बाईची, आणि बघ आता कसे दिवस आले. कारण तो थोडासा उतमात असतो आणि देव ती ते आपल्याला ती शिक्षा पण देतो की आपल्याला त्या गोष्टीची जाणीव व्हावी म्हणून.
म्हणून सांगते की भगवान विष्णूंची कितीही सेवा करा तुम्ही, पण लक्ष्मीचा अपमान करता आहे, अवाढव्य खर्च करताय, तर अशा वेळेस ती लक्ष्मी पण नाही राहणार. आणि लक्ष्मीला किती आवडून ठेवलं ना मग ती सुद्धा राहणार नाही. म्हणून जेवढं होईल जसं होईल प्रामाणिकपणे कष्ट करावे आणि घरात जी लक्ष्मी आहे तिचा आदर करावा. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की भगवान विश विष्णूंची पण आपल्याला सेवा करायची असते. भगवान विष्णूंची उच्च कोटीची सेवा म्हणजे विष्णू सहस्त्रनाम आणि त्याच्याबरोबर व्यंकटेश स्तोत्रम. तुम्हाला सांगते, व्यंकटेश स्तोत्रमचं पठण घरात दररोज तीन दि तीन वेळा तरी करा, म्हणजे तीन वेळा पठण करा. व्यंकटेश वासुदेवा प्रद्युम्न मित विक्रमा हे सं संस्कृतमध्ये आहे. हे संस्कृतमधलं तुम्ही दररोज तीन वेळा पठण करा. आता तुम्ही एका बैठकीत तीन वेळा करा किंवा सकाळ दुपार संध्याकाळ करा, तुमची इच्छा, पण करा आणि काय अनुभव येतो मला सांगा. त्याच्याबरोबर ज्यांना प्राकृतमध्ये वाचायचं आहे ते वाचू शकता, हरकत नाही. संस्कृतमध्ये छोटं आहे आणि तेवढं ते दिव्य आणि प्रभावी आहे. पण आपल्याला विष्णू सहस्त्रनाम सुद्धा पठण करायचं असतं. विष्णू सहस्त्रनामावली आणि विष्णू सहस्त्रनाम याच्यामध्ये फरक आहे. खरं तर विष्णू सहस्त्रनामामध्ये सुद्धा भगवान श्री हरी विष्णूंचे एक हजार नावांचा उल्लेख केलेला आहे. आणि हे नामावलीमध्ये म्हणजे काय का बुवा एक पर्टिक्युलर आहे. आता समजा ओम व्यंकटेशाय नमः असं ओम जे जे काही भगवान विष्णूंचे नावं आहेत त्यांची नमः नमः म्हणून त्यांचा उल्लेख केला जातो. आता व्यंकटेश स्तोत्र म्हटलं तर संस्कृत येतं, काही काही महिलांना वाचायला अडचण येते. अशा वेळेस काय करावं? अशा वेळेस फक्त पाच पाच पण नाही, तीन चार मिनिटाची सेवा आहे जी तुम्हाला दररोज करायची आहे. काय? एक श्लोकी आपल्याला विष्णू सहस्त्रनाम आहे. विष्णू सहस्त्रनाम सुद्धा एक श्लोकी आहे. ते तुम्ही दररोज, मी सांगते म्हणून माझ्यावर एक टक्का विश्वास असला, जर तुमची आर्थिक अडचण असो वा नसो, मी सांगते म्हणून संध्याकाळी दिवाबत्तीचा टाइम तुमचा झाला, तुम्ही ऑफिसमधून आल्यावर तरीसुद्धा देवासमोर दिवा लावलेला असला, तुम्ही अगरबत्ती लावली आणि अकरा वेळा जर तुम्ही एक श्लोकी श्री विष्णू सहस्त्रनामाचं स्तोत्र विष्णू सहस्त्रनाम जर तुम्ही पठण केलं तर काही महिन्यातच तुम्हाला अनुभव येईल. आता काही महिन्यात भगवान विष्णू हे जगाचे पालन करत आहे. अनुभव येईल म्हणजे काय, तुम्हाला समजेल की आवक वाढलेली आहे, जी काही लक्ष्मी स्थिर आहे ती आता स्थिर होण्याचा प्रयत्न करते आहे. आपल्याकडनं पण अवाढव्य खर्च आपण खूप ठरवतो, ह्या महिन्यात मला खर्चच नाही करायचा, ह्या महिन्यात मी साचवणार आणि त्याच महिन्यात आपण डबल जास्त आणि काही ना काही कारण होतं की आपल्याकडनं तो खर्च होत असतो. हे एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम इतकं प्रभावी आहे, इतकं प्रभावी आहे. खरं तर ज्यांना विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं शक्य होत नाही त्यांनी एक वेळा तरी ते म्हणावं, पण अकरा वेळा म्हटल्यावर विष्णू सहस्त्रनामाचं पठण केल्याचं तुम्हाला फळ मिळणारच, एवढं प्रभावी आहे. काय आहे ते तुम्हाला सांगते, शक्य असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समधून पण लिहून देईल.
ओम नमस्वनंताय सहस्रमूर्तये सहस्रपादा शिशोर्बाहवे सहस्रनामने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटी युगधारिणे नमः. ओम नमस्वनंताय सहस्रमूर्तये सहस्रपादार शिशोर्बाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटी युगधारिणे नमः. ओम नमस्वनंताय सहस्रमूर्तये सहस्रपादा शिशोर्बाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटी युगधारिणे नमः. दिवसाची सुरुवात माझी व्यंकटेश स्तोत्रामुळे होते. सकाळी उठल्यावर पहिले यूट्यूबला व्यंकटेश विष्णू सहस्त्रनाम आणि व्यंकटेश स्तोत्रम लावून देते. आधी विष्णू सहस्त्रनाम असतं आणि न नंतर व्यंकटेश स्तोत्रम असतं. व्यंकटेश स्तोत्रम वाचून वाचून बऱ्यापैकी पाठ झाले, म्हणजे ते सगळंच पाठ आहे. पण विष्णू सहस्त्रनाम आता हळूहळू पाठ व्हायला लागलं आहे, तीस चाळीस टक्के आहे. पण दररोज महाराजांसमोर बसून, भगवान विष्णूंसमोर बसून मला एवढं व्यंकटेश स्तोत्रम वाचायला खरंच वेळ मिळणार नाही. म्हणून अकरा वेळा, दररोज अकरा वेळा न चुकता मी श्री व्यंकटेश स्तोत्रम, श्री गुरुदेव दत्त महाराज माफ करा, तर दररोज अकरा वेळा न चुकता मी एक श्लोकी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करते आणि तीन वेळा व्यंकटेश स्तो व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करते. मला माहिती आहे की माझ्या आयुष्यात महाराजांच्या कृपेने खूप चांगलं आहे. माझ्या घरात खूप पैसा यावा मला असं कधीच वाटत नाही. माझ्या घरातली लक्ष्मी ती स्थिर राहावी बस, याच्या पलीकडे माझ्यासारख्या तुम्ही पण आहात गृहिणी, आपल्याला तेच हवं असतं. आणि याचे तगडे अनुभव आहे, या सेवेचे अनुभव येतातच आणि आल्याशिवाय राहणार नाही. मैत्रिणींनो, आजपासून सुरुवात करा दररोज संध्याकाळी. आता याचं कुठलंच नियम नाही, कुठलेच नियम नाही. येत आम्ही मांसाहार करतो. तुम्ही जर सकाळी मांसाहार करणार असेल किंवा संध्याकाळी करणार असेल, तुम्ही सकाळी पण पठण करू शकता. ही कुठली आपली संकल्पयुक्त सेवा नाही, नित्यसेवेचा सुद्धा हा एक भाग आहे. आता बघा, कधी कधी काय होतं ना की आपण मंत्रस्तोत्र रोज म्हणतच असतो ना, देवाची आरती आपण रोज करत असतो, नित्यसेवा करत असतो, ते कधी चुकवतो का नाही ना. तर त्याच्यामध्ये ही सुद्धा सेवा तुम्ही त्याच्यामध्ये घ्या आणि ह्या सेवेला लागा. एका महिन्यात काय फरक पडतो ते बघा. व्यंकटेश स्तोत्रम तीन वेळा म्हणण्याचा प्रयत्न करा. मला माहीत, बघा तुम्हाला मी संस्कृतमध्ये सांगितलं आहे, माझ्या स पंच्याहत्तर टक्के महिलांचं पाठ झालं आहे, मला माहिती आहे. हळूहळू तुमचं पण होईल, किंवा तुम्ही काम करत असताना ते श्रवण केलं तरी ते कानी पडतं आणि आपलं आपलं ते पाठ होऊन जातं. म्हणून ते तीन वेळा म्हणायचं. आणि विष्णू सहस्त्रनाम एक श्लोकी खूप प्रभावी आहे. लहानपणापासून केंद्रात, आमच्या केंद्रात, येवल्या केंद्रात ही सेवा म्हटली जायची, ते ऐकून ऐकून पाठ झाला आहे. तुम्ही पण करा, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. भगवान विष्णूंची सगळ्यात मोठी सेवा आहे विष्णू सहस्त्रनाम व्यंकटेश स्तोत्रम. विष्णू सहस्त्रनाम करणं शक्य होत नाही, त्यांनी आवर्जून एक श्लोकी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करावं. तुम्हाला अनुभव येणार याची शाश्वती मी तुम्हाला देते.
तर भगवान विष्णू तुमची माझ्या सगळ्यांची मनोकामना पूर्ण करो, हीच महाराजांच्या चरणी आणि भगवान विष्णू चरणी प्रार्थना करते. आणि आजचा व्हिडिओ ते थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.